Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
शेवाळे नगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे थोर समाज सुधारिका व स्त्री शिक्षणाच्या आद्य प्रवर्तक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती तसेच बाल बाजार उपक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तांदुळवाडी केंद्राचे केंद्र प्रमुख बबन गवळी सर होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वैभव गायकवाड हे उपस्थित होते. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, अध्यक्ष, महिला, पालक व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास गावातील प्रथम नागरिक सुलोचना शेवाळे, सुभाष जगताप तसेच बाप्पू मगर, कृष्णा राऊत, नाना झरेकर, सुशीला झरेकर, पोलीस पाटील शीतलताई शेवाळे, भाग्यश्री शेवाळे, भाग्यश्री देवकर, पूनम राऊत, ज्योती वाणी, नीता धेंडे, अश्विनी शेवाळे, माधुरी गायकवाड व इतर माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान विद्यार्थ्यांनी विविध भाषणे, गाणी व ओव्या याद्वारे सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची आठवण करून दिली. त्यानंतर आयोजित बाल बाजार उपक्रमात विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या वस्तू, खाद्यपदार्थ, भाजीपाला यांचे स्टॉल उभारले. खरेदी विक्रीच्या प्रतिक्रियेतून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, बचत, नियोजन व आत्मविश्वासाने प्रत्यक्ष अनुभव मिळाला. या दरम्यान विद्यार्थ्यांनी ऑनलाईन व्यवहाराचाही देखील अनुभव घेतला. पालक व ग्रामस्थांनी बाल बाजारात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमादरम्यान माणिक बाबा विद्यालयाचे माजी प्राचार्य गुरुदास काळे, भीमराव वाणी व समाधान गायकवाड यांनी शाळेच्या भौतिक सुविधा विकासासाठी आर्थिक मदत केली. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वैभव गायकवाड यांनी शाळेसाठी साऊंड बॉक्स देण्याचे आश्वासन दिले. शाळेच्या वतीने सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. या उपक्रमात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळेवाडी तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेळगाव यांनी देखील बाल बाजारात सहभाग घेतला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उद्यमशीलता, सृजनशीलता व संघभावना विकसित झाली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेतील शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, महिला, पालक व ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री हजारे सर यांनी केले, तर आभार शिक्षिका श्रीमती हजारे मॅडम यांनी मानले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परंडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.